गावरान झणझणीत जेवताना तोंडी लावण्यासाठी चटकदार पारंपरिक हिरव्या कच्च्या टॅमॅटोची चटणी या ठेचाही बोलू शकता. भाज्या डेलीला खायलाही लागतात आणि सर्व भाज्यांमध्ये मिक्स अँड यूजही करता येतात. त्या भाज्या मी स्वतः हार्वेस्ट करते. तशा मी भरपूर भाज्या हार्वेस्ट केलेल्या आहेत. कच्चे टॅमॅटो मी चटणी बनवण्यासाठी टॅमॅटो काढून घेतलेत. व्हाईट कांदा लावून घेतला आणि पुढे लसूण लावून घेतलेला आहे. अरबीची पानं, कलोंजी अँड पालक, भादवरी काकडीची वेल. इकडेही भरपूर टॅमॅटो लागलेत. भाद्रपद महिन्यामध्ये काकडी येते, ती काकडी आहे ही. म्हैस केला. डेलीला मिरची जी यूज करते ते मी या झाडावरनं मिरची काढते. पायखोंड उपासाला जास्त खातात. पायखोंडीची भाजी आणि उसळी बनवतात, खूप छान लागते चवीला. माझ्याकडे ही वांगी आहे, ती काटेरी वांगी आहेत. खूप प्रकारचे व्हरायटी आहेत वांग्यांमध्ये. टॅमॅटोची भाजीही बनवतात आणि चटणीही बनवतात. मी चटणी बनवणार आहे. टॅमॅटोची जर भाजी बनवली तर टॅमॅटो कट करून रोस्ट तरी करून घ्या, नाही तर नॉर्मल टॅमॅटो बॉईल करून पाणी रिमूव्ह करून घ्या. कच्चा टॅमॅटो इनहेन्स वेगळाच लागतो. रोस्ट करून नाही तर बॉईल करून जर घेतलात तर टॅमॅटोची भाजी छान लागते. शेंगदाणे आणि खोबऱ्याची वाटी. खोबरा तुम्ही ओलाही घेऊ शकता, मी सुका खोबरा घेतला आहे. एक मूठ शेंगदाणे. कच्चे टॅमॅटो कट करून घ्यायचे आहेत आणि पातळ कट करून घेतलेत ना तर रोस्ट करताना पटकन रोस्ट होतात आणि टॅमॅटोची टेस्ट इन्हेन्स लागते, तीही रिमूव्ह होऊन जाते. तिखट मिरची तुमच्या आवडीनुसार. मी तीन चार मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. तुमच्याकडे जर लाल मिरची असेल तर लाल मिरची यामध्ये मिक्स करू शकता. लाल मिरची मी चार घेतल्या, त्या तिखट आहेत. चटणी बनवण्यासाठी तेल, राई, जिरा, शेंगदाणे अँड सुका खोबरा, कट करून घेतलेली मिरची, यामध्ये हिंगही मिक्स करा, त्याने टेस्ट छान येते. दोन चमचे अख्खे धने, सर्व रोस्ट करून घ्यायचं आहे. कट करून घेतलेले टॅमॅटो, गॅसची फ्लेम फास्ट ठेवून रोस्ट करून घ्यायचं आहे. टॅमॅटो तुम्ही जेवढे रोस्ट करून घ्याल तेवढी चटणीला टेस्ट छान येते. टॅमॅटो रोस्ट करून घेतल्याने मॉइश्चरपणाही दूर होतो आणि चटणी खूप दिवसही टिकते. चवीपुरता मीठ मिक्स करून टॅमॅटोची चटणी कशासोबतही खायला अप्रतिम लागते. माझ्याकडे कोथिंबीर अवेलेबल नसल्यामुळे मी कोथिंबीर मिक्स नाही केली, तुम्ही कोथिंबीरही मिक्स करा यामध्ये. टॅमॅटो रोस्ट करून घेतले, टॅमॅटोमधला मॉइश्चरपणा पूर्ण रिमूव्ह करून घेतला आहे. खाली उतरून थंड करून मिक्सरमध्ये पोर करून घ्यायचं आहे. मिक्सरला लावून पेस्ट तयार करून चटणीमध्ये जर पाणी ओतायला लागलं तर नॉर्मल पाणी ओतून घ्या. गावठी वांग्यांची सुकी भाजी बनवणार आहोत. पातळ वांगी कट करून घ्यायची आहेत, नाहीतर तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये कट करून. वांगी कट केल्यानंतर लगेच पाण्यामध्ये डीप करून घ्यायचे आहेत, नाहीतर वांगी काली होतात. जास्त काही इन्ग्रेडियंट्स लागत नाही, दोन मिनिटात भाजी तयार होईल. याप्रमाणे भाजी तयार करून तेल, राई, जिरा, मिरची, हळद आणि कढीपत्ता. वांगी कट केलेली मिक्स करून सौते करून घ्यायचे तेलावर. एक चमचा सुका खोबरा, कच्च्या टॅमॅटोची चटणी तीही मिक्स करून वांग्याची भाजी बिना मसाल्याची छान लागते. तिखट मसाला जर वांग्यामध्ये जर आवडत असेल तर मिक्स करू शकता. चवीपुरता मीठ मिक्स करून वाफेने तरी भाजी शिजवून घ्यायची आहे, नाही तर थोडा पाणी मिक्स करून झाकण देऊन शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून वांगे शिजवून वांग्याची भाजी पटकन शिजते, पटकन सॉफ्ट होते, काही मंत्र बोलायला लागत नाही. वांग्याची भाजीमध्ये टॅमॅटोही मिक्स करू शकता. गावरान टॅमॅटोची चटणी आणि वांग्याची भाजी. I video आवडला चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खायला आणि बनवायला विसरू नका.